दौंडमधील कडेठाण गावात झालेल्या महिलेच्या मृत्यूचं गूढ उलगडलं. बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू झाल्याचा केला होता बनाव. वैद्यकीय अहवालातून समोर आलं धक्कादायक सत्य. फिर्यादी पुतणीनेच केला महिलेचा खून. महिलेच्या मृत्यूच्या आरोपातून बिबट्या निर्दोष. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. दौंड तालुक्यातल्या कडेठाण गावामध्ये एका बिबट्याची खुनाच्या आरोपातून चक्क निर्दोष मुक्तता झाली. पोलीस आणि वन विभागाने या प्रकरणाची कसून तपासणी केल्यामुळे बिबट्या दोषमुक्त झालाय. नेमका हा सगळा प्रकार काय आहे पाहूयात. कोणत्या वातावरणात कोण कशी पोळी भाजून घेईल हे सांगता येत नाही. काहीसा असाच प्रकार पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातील कडेठाण गावात घडलाय. एका महिलेच्या मृत्यूनं दौंड तालुक्यातील कडेठाण गाव हादरून गेलं होतं. लताबाई धावडे असं या महिलेचं नाव आहे. उसाच्या शेतात काम करणाऱ्या लताबाईंवर बिबट्यानं हल्ला केला आणि त्या मरण पावल्या अशी गावात चर्चा झाली. आणि याच प्रकरणात अनिल धावडे यानं लताबाईंच्या मृत्यूची फिर्याद पोलिसात दिली. आपल्या फिर्यादीत त्यानं लताबाईंचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यामुळे झाल्याचं नमूद केलं. सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कडेठाण गावात धावडे यांच्या शेतात रक्तानं माखलेल्या अवस्थेत लताबाई धावडे यांचा मृतदेह आढळला आणि त्याच्या शेजारी रक्ताने माखलेला दगडही आढळून आला होता. त्यावेळी बिबट्याच्या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाल्याचा कांगावा पुतण्या अनिल धावडे व इतरांनी केला. ही घटना वन विभागाला कळताच वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांना धावडे यांनी तुमच्यामुळेच आमच्या घरातील महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला असं म्हणत त्यांना धारेवर धरलं. वन विभागाने घटनास्थळी नऊ ट्रॅप कॅमेरे, थर्मल ड्रोन लावून तपासणी केली असता या ठिकाणी बिबट्या आढळून आला नाही. त्यानंतर बिबट्याचा हल्ला तपासण्यासाठी मयत महिलेच्या शरीरातील काही रक्तस्रावाचे नमुने नागपूर येथील प्रादेशिक न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. तोपर्यंत इकडे आरोपी धावडे हा सतत वन अधिकाऱ्यांकडे संपर्क साधून आर्थिक स्वरूपात तात्काळ नुकसान भरपाई मिळवण्यासाठी पाठपुरावा करत होता. लता धावडे यांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झाल्याचं तो सातत्यानं भासवत होता. मात्र वन विभागालाही संशय आला आणि त्यामुळे त्यांनी नागपूर येथील प्रयोगशाळेतील अहवाल आल्यानंतरच नुकसान भरपाई देण्याचं ठरवलं.
वैद्यकीय अहवाल आल्याच्या नंतर बिबट्याच्या हल्ल्यात या महिलेचा मृत्यू झाला नसल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवली आणि त्यानंतर फिर्यादी आणि मयत लक्ष्मीबाई बबन धावडे यांचा पुतण्या अनिल पोपट धावडे आणि त्याचा शेतगडी सतीलाल वाल्मिक मोरे यांनी उसाच्या शेतात तोंड दाबून त्यानंतर महिलेचा दगडाने मारून खून केल्याचं पुढे आलंय. पोलिसांच्या आणि वनविभागाच्या तपासामुळे अखेर या प्रकरणाला वाचा फुटली आणि या खून प्रकरणातील खरे आरोपी गजाआड गेले, तर बिबट्याची निर्दोष मुक्तता झाली. या प्रकरणी पोलिसांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
दौंड तालुक्यातील कडेठाण या गावामध्ये सात डिसेंबर या दिवशी लता बबन धावडे नावाच्या महिलेचा एक मृतदेह आढळून आला होता आणि त्याच्यामध्ये अकस्मात मृत्यू दाखल करून त्याचा तपास पोलिसांनी करायला सुरुवात केली. प्रथमदर्शनी आम्हाला असं जाणवलं की त्या ठिकाणी त्या महिलेला जे तोंडावरती जे जखमा होत्या त्या जखमा बिबट्यानं केल्या असतील असा संशय हे त्यावेळेसचे फिर्यादी अनिल धावडे यांनी त्यावेळी आम्हाला सांगितलं होतं आणि त्या अनुषंगानं आम्ही तपास केला आणि त्या तपासामध्ये असं जा आम्हाला सा सापडलं की ही जी महिला आहे ती महिला जिला ॲक्च्युली बिबट्यानं न मारता त्या ठिकाणी तिचा खून झालेला आहे. याच्यामध्ये दोन महिन्यापूर्वी आम्ही regional F S L Nagpur याच्याकडे ॲनिमल बाईट वगैरे आहे का या अनुषंगानं अहवाल मागितला होता. तो अहवाल निगेटिव्ह आल्यानंतर याच्यामध्ये सखोल चौकशी केली असता याच्यातील संशयित इसम नामे सतीलाल वाल्मिक मोरे, वय तीस वर्ष, व्यवसाय मजुरी, हा तिकी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव असेल तर इथला असून तो आरोपी अनिल धावडे याच्या गोट्यावरती काम करतो आणि हा आरोपी आणि मुख्य आरोपी अनिल धावडे या दोघांनी मिळून या महिलेचा त्या दिवशी खून केलेला आहे असं निष्पन्न झालेलं आहे. याच्यामध्ये त्या ठिकाणी या दोन्हीही आरोपींची चौकशी केली असता त्यांनी कबूल केलेलं आहे की त्यांनीच त्या ठिकाणी दगडानं मारून त्या ठिकाणी ओरखाडे तोंडावरती ओढून त्या महिलेचा त्या ठिकाणी खून केलेला आहे. आणि ही या प्रकरणाची चौकशी करणारे आमचे पोलीस उपनिरीक्षक यवत पोलीस स्टेशन सलीम शेख, त्यानंतर पी I Yavat Narayan Deshmukh आणि त्यांची संपूर्ण टीम, ज्याच्यामध्ये पी एस I Kishore Waghaj असतील, ए एस I Phanse असतील, ए एस I Bandgar, Havaldar Gaikwad Devkar, Akshay Yadav, Mahendra Chandne, Havaldar Vikas Kapre, Ramdas Jagtap, police Havaldar Ganesh Kutwal, Dattatray Kale, Hiralal Khomne, Kaniknath Pansare ही आमची जी टीम आहे या सर्वांनी त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं त्या प्रकरणाचा तपास करून याच्यामधलं सत्य बाहेर आणलेलं आहे आणि यासाठी मी माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख पुणे ग्रामीण यांच्या वतीनं संपूर्ण यवत पोलीस स्टेशनच्या या तपास टीमचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
पोलिसांनी फिर्यादीची कसून चौकशी केली आणि या हत्येचं भिंग फुटलं. लताबाईंच्या पुतण्यानेच त्यांची दगडाने ठेचून हत्या केल्याचं स्पष्ट झालं. आरोपींनी गुन्हा केल्यानंतर आपल्यावर कोणताही संशय येऊ नये यासाठी बिबट्यानं हल्ला केल्याचा बनाव रचला. मात्र म्हणतात ना, कानून के हात लंबे होते है, या उक्तीप्रमाणे पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास केला. बिबट्या निर्दोष सुटला आणि खरे आरोपी गजाआड गेले. राजरत्न जोंधळेसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.